वळूयात पुढच्या बातमीकडे. Thane महापालिका क्षेत्रातल्या Kalwa परिसरात सुरू असलेल्या क्लस्टर प्रकल्पाला स्थानिक रहिवाशांकडून तीव्र विरोध करण्यात आलाय. Manisha nagar परिसरातील अनेक सोसायट्यांमध्ये रहिवाशांनी क्लस्टर नको अशी भूमिका घेऊन बॅनर लावलेत. या बॅनरवर जाहीर निषेध असा ठळक उल्लेख करण्यात आलाय. Manisha nagar परिसरात अठ्ठ्याऐंशी सोसायट्या असून नागरिकांच्या मतांचा विचार न करता क्लस्टर प्रकल्प राबवण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा स्थानिकांचा आरोप आहे. पाहूयात Kalwa तल्या क्लस्टर प्रकल्पाविरोधात स्थानिक रहिवाशांनी नेमकी काय मतं व्यक्त केली आहेत.
चाळीस वर्ष झाली राहतोय आम्ही. बराच पाठपुरावा केला, बिल्डरकडे म्हणा, याच्याकडे म्हणा, म्युन्सिपाल्टीत वगैरे जाऊन सगळेच प्रयत्न केले, पण पण आम्हाला कुणी दाद दिली नाही. आमचं एकच म्हणणं काय, आमची जागा आमच्या नावावर करा, बस.
शासन दबावाखाली इथं क्लस्टर योजना आणायचा प्रयत्न करते आहे. ते नुकसानीच आहे, कारण प्रत्येकाला जागा कमी मिळते आणि इतर देखील खूप त्यामध्ये नुकसान आहे त्यामध्ये, त्यामुळे आमचा त्याला पूर्ण विरोध आहे.
की आम्ही अनधिकृत नाही आहे, आम्ही रजिस्ट्रेशन करून आम्ही घरं घेतलेली आहेत. त्याच्यामुळे आम्हाला एवढीच मागणी आहे की आम्ही आमच्या जागेवर आम्हाला अनधिकृतपणे तुम्ही समजू नका, आम्ही अधिकृत आहोत.
आमची जी जागा आहे ती रेग्युलराईज कशी होईल, आमच्या नावावर कशी होईल आणि आमचा जो लेआउट चौऱ्याऐंशी पासिंग आहे आमच्या नावावर सोडून आम्हाला आमचे हक्काचे घरं द्यावीत.